मस्तक हे पायावरी वारकरी संतांच्या. आज आपल्या जगदंबा मातेच्या या प्रांगणामध्ये संपन्न होत असलेला अखंड हरिनाम सप्ताह, ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, त्याचबरोबर भक्त शिरोमणी नामदेव महाराजांचं चरित्रकथा, ज्यांच्या श्रीमुखातून आपण जी कथा ऐकत आहोत, असे हरिभक्तीपरायण नामदेव महाराजांचे सतरावे वंशज मुरारी महाराज नामदास त्यांचीच आत्ताही झालेली कीर्तन सेवा. कीर्तन परंपरा काय असावी, संप्रदायावरती निष्ठा कशी असावी, अभंगाच्या पदापदाचं चिंतन कसं असावं, काय वाणी आहे. ज्ञानोबारायांच्या भाषेत बोलायचं ठरलं, साच आणि मवाळ, मितले आणि रसाळ, आणि शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. महाराजांचं वर्णन करण्यासाठी काय वानू आता न पुरे ही वाणी, आणि मस्तक चरणी ठेवी तसे. ज्ञानोबारायांची एक ओवी बोलतो त्यांच्यासाठी. या लागी आता स्तुती सांडोनी निवांता, आणि चरणी ठेवी जे माता हेची भले. हो, अरे कीर्तन परंपरा कशी असावी, मर्यादा कशा असाव्या बघा ना तुम्ही. प्रत्येक शब्द आणि त्या शब्दापाठीमागचा अंतःकरणातला भाव, म्हणजे असं वाटत होतं की आपण धन्य ते संसारी आणि दयावंत जे अंतरी या पदाचं चिंतन ऐकत असताना संतांचं जे वर्णन केलं महाराजांनी, मूर्तिमंत संत आपल्यासमोर उभे केले पहा. त्याला लागणारे प्रमाण, त्याला लागणारे असलेल्या काही ओव्या, त्याला लागणारे काही श्लोक आणि दृष्टांत, पौराणिक कथा, हो, अशी कीर्तनं व्हावीत पहा. हो, शांत रसामध्ये, प्रेम रसामध्ये, हो, ज्या कीर्तनाला ऐकल्यानंतर अंतःकरणाची स्थिरता निर्माण होते, ते कीर्तन ऐकल्यानंतर संत आणि देव आपल्याला प्रत्यक्ष भेटावे अशी भावना तयार होते पहा. नाहीतर आज विकारी कीर्तन आपल्याला ऐकायला मिळतात. कीर्तन ऐकून विकार जागे होतात, कीर्तन ऐकून चला त्याच्यावरती मग बोलत नाही. खरंच काय भाग्य आहे पाचोऱ्याकरांचं माझं की आज नामदेव महाराजांना आपण बघितलं नाही, पण आज महाराजांच्या रूपाने नामदेव महाराज आपल्याला कीर्तन ऐकवण्याकरता आले पहा. आणि तसंच कीर्तन होतं ना. हा.
नाही का? कीर्तन चांग कीर्तन चांगन होय अंग हरिरूप, ही जी कीर्तनाची केलेली व्याख्या आहे अगदी त्या नियमाला अनुसरून काय महाराजांचं वर्णन करू मी. हो, मगाशी पूजनीय महाराजांच्या पूज्य पिताश्रींचा, तेही कीर्तनकार आहेत, मुकुंद महाराज नाव आहे महाराजांचं, सर्वजण प्रेमाने अण्णा म्हणतात त्यांना. मगाशी कृष्णा महाराजांना त्यांचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की ऋषिकेश महाराजांना सांगा मला फोन करायचा, मला त्यांच्याशी बोलायचं. आणि मग मी फोन लावला तर मला म्हटले, आमच्या पुत्रावर, आमच्या मुरारीवरती असंच प्रेम करत राहा महाराज, तुमच्या छत्राखाली त्यांना पाठवलं आणि मला खात्री आहे की तुमच्या संगतीत आमच्या पुत्राला जो आनंद मिळतो तो कुणाच्या संगतीत मिळत नाही. म्हटलं आम्ही नामदेव महाराजांच्या छत्राखाली आहोत असं आम्ही समजतो. अतिशय खूप भावूक झाले होते, त्यांचं खूप प्रेम आहे. आणि आम्ही त्यांना सांगितलं शरीरात श्वास आहे तोपर्यंत महाराजांवरचं प्रेम, महाराजांबद्दलची असलेली श्रद्धा आमची कमी होणार नाही. आणि पुढेही जन्म घ्यायचाच ठरला तर कोणत्याही योनीत गेलो तो आपल्या नामदेव महाराजांच्या, मुरारी महाराजांच्या आणि सहवासात आम्हाला जन्म मिळावा अशी आमची अपेक्षा आहे. म्हटलं हो, खरंच वय कमी आहे, बत्तीस तेहतीस चौतीस वर्षाचं वय आहे महाराजांचं, शिक्षणही चांगलं झालेलं आहे, नोकरी करत होते, पण आज परंपरेला इतकं जतन केलं महाराज, एकही नेम बाजूला सारत नाही, एकही नेम, वार्षिक नियमावली आहे. नामदेव महाराजांनी झाली घालून दिलेली सर्व परंपरा जतन करतात महाराज. हो, मग ती पायीवारी जातानी येतानी असू द्या, आळंदीची असू द्या, पंढरपूरची असू द्या, आणि वार्षिक जेवढे नियम आहे फडातले त्या सर्व फडाच्या नियमानुसार सर्व चाकोरीबद्ध जीवन आहे. आणि अशा आचरण संपन्न असलेल्या महात्म्याच्या कीर्तनाला आपण ज्या वेळेला जातो ते कीर्तन ऐकलं की बस आपलं जीवन कृतार्थ झालं असं समजायचं पहा. आणि अशीच कीर्तनं व्हावीत, संयोजकांनी अशीच कीर्तनकारांना बोलवावं. आता यूट्यूबला पाहून, फेसबुकला पाहून, ते चाटके चुटके पाहून, ते विनोद पाहून आता काय झालं हल्ली, हा कीर्तनाचा तडाखा वगैरे वगैरे असे असे असतं काहीतरी. हो, आणि त्याच्यावर लोक बोलतात. हो, आज मला फोन आला होता श्रीगोंदा तालुक्यातून, म्हटले तुमची रामायण कथा करायची, यूट्यूबला काही तुमचं असेल तर टाका. म्हटलं अजून काय मी रामायण कथा यूट्यूबला टाकलेली नाही. आता यूट्यूब चॅनल सर्वांच्या आग्रह खातर आणि आमचे लाईव्ह पाठ ऐकवण्याकरता आम्ही यूट्यूब चॅनल खोललं. म्हटलं आत्तापर्यंत आम्ही काय टाकलेलं नाही. आज महाराजांचं कीर्तन आपण लाईव्ह केलेलं आहे. संपूर्ण लोकांना ते कीर्तन ऐकल्यानंतर शंभर टक्के बदलावं वाटेल.
असं मला वाटतं आणि आपणही बदललं पाहिजे. महाराजांना खूप सर सर्वांच्या वतीने धन्यवाद देतो. आणि महाराजांचं जसं जीवन, महाराजांनी जसा अभंग घेतला तसंच ते धन्य ते संसारी, हो, आणि दयावंत जे अंतरी, असंच त्यांचं जीवन आहे. ते उपकारासाठी आणि आले घरजा वैकुंठी. असो सर्वांच्या वतीने महाराजांना कोटी कोटी प्रणाम करतो. आज कीर्तनाकरता सर्व गुणीजन मंडळींनी, गुणवंत मंडळींनी, ज्ञानवंत मंडळींनी साथ दिली, त्यांनाही कोटी कोटी धन्यवाद प्रणाम करतो. साऊंड सिस्टम ज्यांची त्यांनाही धन्यवाद. ज्यांनी अन्नदान केलं त्या सर्व भाविकांना धन्यवाद. ज्यांनी जी जी सेवा केली त्या सर्वांना धन्यवाद देतो. सकाळी काकडा आरती भजन झालं, सकाळच्या सत्रामध्ये ज्ञानेश्वरी पारायण झालं, दुपारी गोड अशी कथा झाली. आज नामदेव महाराजांनी आणि पांडुरंगाला जेवू घातलं, त्यानंतर दिवाळीच्या सणाला पांडुरंगाला घरी आणलं, उटणं लावून गोनाई मातेने स्नान घातलं. अशा अनेक प्रसंगाचं चिंतन आज कथेमध्ये श्रवण करायला मिळालं महाराज. तीही कथा तुम्हाला यूट्यूबला ऐकायला भेटेल. आणि आत्ता गोड असं कीर्तन महाराजांनी केलं. सर्व कार्यक्रम नियोजित उद्याही होतील. सकाळी काकडा होईल, पारायण होईल, दुपारी पुन्हा कथा तीन ते साडेपाचपर्यंत कथा होईल, संध्याकाळी हरिपाठ होईल आणि उद्या रात्री हरिभक्ती पारायण. आपल्या सर्व खानदेशचं श्रद्धास्थान, आपल्या परिसराचं भूषण ज्ञानेश्वर माऊली बेलदारवाडीकर यांचं गोड असं कीर्तन होईल. सर्वांनी कार्यक्रमाकरता यायचं आहे. सप्ताहाकरता सढळ हाताने मदत करायची एक सूचना महाशिवरात्रीच्या निमित्ताने अखंड हरिनाम कीर्तन सप्ताह बांबरूड खुर्द महादेवाचे, तालुका पाचोरा, आणि हे रौप्य महोत्सवी म्हणजे पंचवीसावं वर्ष आहे. आदरणीय हरिभक्तीपरायण वैकुंठवासी शंकर महाराज दहिवतकर, गुरुवर्य मोठे बाबा यांच्या आशीर्वादाने आणि सावता महाराज मोहाडीकर यांच्या कुशल मार्गदर्शनाने त्यानंतर असा हा सप्ताह सुरू होणार आहे. दिनांक आहे नऊ दोन दोन हजार सव्वीस आता आणि सोळा दोन हजार सोळा दोन दोन हजार सव्वीसपर्यंत असा सात दिवसीय हा सप्ताह आहे. त्या सप्ताहामध्ये नामांकित कीर्तनकाराचे कीर्तन आहे. त्या सर्व कीर्तनासाठी आणि त्या सप्ताहासाठी सर्वांनी उपस्थित राहावं अशी सर्वांना विनंती करतो. बांबरूड या ठिकाणी शिवरात्रीच्या निमित्ताने माघ वद्य अष्टमी सोमवार दिनांक नऊ दोन दोन हजार सव्वीस आणि सांगता आहे माघ अमावस्या सोमवार दिनांक सोळा दोन दोन हजार सव्वीस महाराष्ट्रातील नामांकित कीर्तनकाराची कीर्तन आहे. आपण सर्वांनी त्या कार्यक्रमाकरता अवश्य उपस्थित राहा अशी ग्रामस्थांच्या वतीने, संयोजकाच्या वतीने आपल्याला विनंती आहे. दुसरी सूचना अशी आहे की उर्वरित राहिलेल्या दोन चार दिवसासाठी आपण सर्व मंडळी जास्तीत जास्त संख्येने कार्यक्रमाला या. शुक्रवारी सकाळी साडेनऊ वाजता इथे नामदेव महाराजांचं मंदिर आहे ना, कुठे येते?
संभाजीनगरमध्ये, हां संभाजीनगरमध्ये संत शिरोमणी नामदेव महाराजांचं मंदिर आहे आणि संपूर्ण नामदेव महाराजांचा जो समाज आहे, शिंपी समाज, त्या समाज बांधवांनी सकाळी आम्ही गेलो होतो एका ठिकाणी, त्यांनी सर्व समाज बांधव एकत्रित केले होते आणि महाराजांना विनंती केली की त्या मंदिरामध्ये आपण भेट द्यावी. तर त्या दिवशी महाराजजी सव्वा आम्ही नऊ सव्वा नऊला तिथे त्या मंदिरामध्ये भेट देण्याकरता जाणार आहोत. ते सर्व समाज बांधवांना बोलवणार आहेत. जसं तिथेही कुणाला महाराजांची अमृतवाणी ऐकायला यायचं म्हणजे येता आलं तर आपणही तिथे येऊ शकता. एक अर्धा तास महाराजांचं प्रवचन तिथे होईल आणि अशी सर्वांना सूचना आहे. सर्व कार्यक्रम वेळेवर होतील. आपण सर्वांनी या सर्वांच्या चरणाला आज आदरणीय आमचे रवींद्र महाराज तारखेडेकर त्यांचंही आगमन झालेलं आहे, त्यांनाही धन्यवाद. आमचे काकडे महाराज आहेत, महादू महाराज आहेत, मदन अण्णा आहेत, दगा महाराज आहेत, चंदू महाराज आहे, माऊली महाराज आहे, मेजर, सर्वांना धन्यवाद देतो. रामकृष्ण हरी.